त्याच काही लोकांनी स्वर्गीय राजूदादांना आत्म्याला त्रास दिला, अशा त्या पद्धतीने वागले. अरे तुम्हीच त्रास दिला त्या माणसाला. कायम मुंबईच्या बैठकींना सांगायचे की हे घराच्या बाहेर निघत नाही, हे लोकांमध्ये राहत नाही, यांना आता अडचणी आहेत, यांच्या शरीराच्या अडचणी आहेत, नेतृत्व काम करत नाही. परत परत नेत्याला तुम्हीच सांगितलं आणि हा पठ्ठ्या आला, याने पाहिलं की इथली दुकानं आता बंद व्हायची वेळ आली आहे, म्हणून ते उबाठाला जागा सोडली. अरे तुम्हीच त्या माणसाला शेवटच्या टप्प्यात मरण यातना दिल्यात आणि तुम्हीच आता मगरमच्छचे आसू रडताय. ते प्रमोद बापू काहीतरी त्याच्याकडे माझ्या मते मागच्या जमान्यात हा भाटच असेल 100% मी तुम्हाला सांगतो. याचं फक्त तुम्ही बघा. आणि हा आयुष्यात कोणाचंच कल्याण करू शकत नाही. हा जहाज बुडाया माणूस आहे. हा ज्या जहाजात पडला बसला ती जहाज कोणीच वाचवू शकत. आणि मला काही लोकांनी सांगितलं की ह्या लोकांना तुम्ही का घेत नाही. मी म्हटलं ठरवून या लोकांना मी टिवडेच ठेवलंय. तुम्हाला खरं सांगतो, स्वर्गीय पंडित अण्णा वारले बिचारे, ते मला एक वाक्य सांगायचे, अण्णा 5-7 लोकांची नावं सांगायची, हे जहाज बुडा आहेत म्हटले, 5-7 लोकांची नावं सांगायची. मी म्हटलं ही 5-7 लोक मी कायम लक्षात ठेवलीत. ही जहाज बुडाय माणसांना तिकडेच्या जहाजात राहून द्या, आपलं जहाज जे चाललंय या लोकांच्या गोरगरीब जनतेच्या हवेवर चालू द्या, ही जहाज बुडाय तिकडेच राहू द्या.